नमस्कार, मी जयश्री. Marathi recipe कट्टामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला पिवळ्या बटाट्याची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्याची साल काढून त्याचे काप करून घेणार आहे. आता एका कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये टाकूया 1 चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये टाकूया 1 चमचाभर जिरे. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. त्याचसोबत 4 ते 5 हिरव्या मिरच्या. आता आपण कांदा गोल्डन होईपर्यंत तेलामध्ये छान परतून घेऊया. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद. कांदा छान परतला की त्यामध्ये आपण उकडलेला बटाटा टाकून घेऊया. बटाट्याचे इथे मी मोठे मोठे काप केलेले आहेत, तुम्ही हातानेही कुस्करून टाकू शकता. आता आपण हे सर्व एकत्रित करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया बारीक चिरलेली कोथिंबीर. आपण कढईवर झाकण ठेवून मंद आचेवर 2 मिनिट वाफ काढून घेऊया. तयार आहे पिवळ्या बटाट्याची भाजी. आजची रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.